शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात मार्च महिना अखेर पंधरा हजार क्विंटल गव्हाची आयात झाली आहे. गतवर्षी तीस पस्तीस हजार क्विंटल गहू मार्केटला शेतकरी विक्रीस आणला होता, तो यावेळी दुपटीने कमी झाला आहे. मार्केटमध्ये दोन हजार पाचशे पन्नास रुपयेपासून दोन हजार सातशे एक्कावन्न रुपयेपर्यंत गव्हास भाव मिळत आहे. गव्हाला चार वेळा पाणी द्यावे लागत असल्याने शेतकऱ्यांचा गहू लावण्याकडे कमी कल आहे. शहादा तालुका आणि कृषीप्रधान म्हणून गणला जातो. या भागात एकेकाळी ऊसाच्या उत्पन्न मोठ्या प्रमाणात घेतले जात होते. कालांतराने ऊसाचे पेमेंट वेळेवर मिळत नसल्याने, भाव मिळत नसल्याने शेतकऱ्यांनी तसेच पाण्याअभावी ऊसाची लागवड कमी केली आहे. शहादा तालुक्यात या हंगामात मार्च अखेर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दिवसभरामध्ये गहू आणि हरभरा मिळून सुमारे ऐंशी ते नव्वद ट्रॅक्टर येत आहेत. यात गव्हाची विक्रीसाठी अल्प प्रमाणात ट्रॅक्टर संख्या आहे. मार्च अखेर बाजार समितीच्या आवारात पंधरा हजार क्विंटल गव्हाची खरेदी करण्यात आलेली आहे. गेल्या वर्षाच्या तुलनेत दुपटीने गहू विक्रीस कमी आला आहे. गत वर्षात तीस ते पस्तीस हजार क्विंटल गहू बाजार समितीमध्ये विक्रीस आलेला होता. शहादा बाजार समितीत लोकवन गव्हाचे मोठ्या प्रमाणावर आवक होत असते. याचसोबत दोन हजार एकशे एकोणनव्वद तुकडी, ग्रीन गोल्ड अशा जातीचे गहू देखील बाजारात विक्रीसाठी येत असतात. गव्हाला दोन हजार पाचशे पन्नास रुपयेपासून भाव मिळण्यास सुरुवात होत असते, तर दोन हजार सातशे पन्नास रुपयेपर्यंत गव्हाची किंमत केली जाते. तसेच हरभऱ्याची बाजार समितीत मोठ्या प्रमाणात आवक वाढली आहे. पस्तीस हजार दोनशे चौतीस क्विंटल माल खरेदी केला आहे. बाजार समितीत चांगल्यातील चांगला गहू प्रति क्विंटल दोन हजार सातशे पन्नास रुपयापर्यंत तर हरभरा सात हजार सातशे रुपये भाव मिळत आहे. गहूला चार पाणी देऊन भाव नाही तर एक पाणी देऊन हरभरा गहूपेक्षा तिपटीने भाव मिळत असल्याने शेतकरी हरभरा लागवडीकडे कल काढत आहे.
नंदुरबार जिल्ह्यामध्ये शहादा येथे चण्याची आवक भरपूर प्रमाणामध्ये आहे, गव्हाची आवक भरपूर प्रमाणामध्ये आहे. दोंडाईचा, सिंदखेडा या साईडने सर्व साईडने माल शहादा मार्केट यार्डमध्ये येतो, कारण की चण्याला सर्वात जास्त भाव शहादा मार्केट यार्डमध्ये व्यापारी देतात. मेक्सिकन चणा आज दहा हजार चारशे पंचावन्न रुपये पर्यंत विकला गेलेला आहे. पीके व्ही टू शहात्तरशे पासून तर अठ्याहत्तरशे अकरा रुपयापर्यंत शहादा मार्केट यार्डला भाव आहे. तर सर्व शेतकरी बांधवांनी जास्तीत जास्त माल शहादा मार्केट यार्डामध्ये आणावा, जेणेकरून भाव जास्तीत जास्त मिळेल. कोण हा गव्हाचा भाव साडे पंचवीसशे पासून तर सत्तावीसशे एकावन्न रुपयापर्यंत गव्हाचा भाव आहे.
कोणत्या प्रकारचे म्हणजे?
लोकवन लोकवन बुटका गहू पंचवीसशे पन्नास ते सत्तावीसशे एकावन्न पर्यंत विकला जात आहे. व्यापारी पण खरीददार भरपूर आहेत चण्याचे आणि गव्हाचे, आणि भरपूर जेवढा माल येतो तेवढा माल मालाचा लिलाव होतो आणि सर्वांना पेमेंटची व्यवस्था होते आणि हातोहात संध्याकाळपर्यंत सर्व शेतकरी बांधव घरी जातात.
Salauddin Lohar, fast twenty four news, Shahada.